मित्रांनो, गोवा बॉर्डरपासून जवळच म्हणजेच मोजून 1 किलोमीटर अंतरावर व आपल्या बांदा शहरापासून मोजून 600 मीटर अंतरावर तुम्ही एखादा ॲग्रिकल्चर प्लॉट तोही अगदी रिजनेबल दरात पाहत आहात का? तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा. स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजच्या अजून एका नव्या एपिसोडमध्ये. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीचं एकूण क्षेत्र म्हणजेच एकूण जागा ही 46 गुंठे असून पूर्णपणे माती व टेबल असा हा प्लॉट आहे. संपूर्ण जागेची जागा मालकांनी सरकारी मोजणी केली असून नीस मारून हद्द निश्चित देखील केलेली आहे. गोवा बॉर्डर म्हणजेच पत्रादेवी आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून 1 किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, फार्म हाऊस डेव्हलप करण्यासाठी किंवा इन्व्हेस्टमेंट पर्पजसाठी देखील ही प्रॉपर्टी एक उत्तम पर्याय आहे. या प्रॉपर्टीपासून मोपा एअरपोर्ट मोजून 22 किलोमीटर अंतरावर आहे. या प्रॉपर्टीची जी व्हॅल्युएशन जागा मालकांनी केली आहे ती म्हणजे 2,50,000 रुपये प्रति गुंठा, किंचित निगोशिएबल. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या एपिसोडमध्ये. प्रॉपर्टी अपडेटसाठी सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजला फॉलो करायला विसरू नका.